नमस्कार, मी पल्लवी एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तांदळाचे खिच्चे पापड कसे करायचे ते पाहणार आहोत. हे पापड एकदम पांढरे शुभ्र होतात, तळल्यानंतर एकदम हलके खुसखुशीत होतात. तसंच हे दुप्पटपेक्षाही जास्त प्रमाणामध्ये फुलले जातात. या व्हिडिओमध्ये 1 किलोच्या प्रमाणामध्ये तुम्ही पापडखार किती वापरायचा, पाण्याचं प्रमाण हे अगदी परफेक्ट सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपण 1 किलो तांदूळ घेतलेले आहे. जे जाड तांदूळ असतात ते स्वच्छ धुवून घ्यायचे, फक्त धुवायचे आणि सावलीमध्ये सुकत ठेवायचे. ते सुकल्यानंतर तांदळाची एकदम बारीक पिठी करून आणायची आहे. त्यातलं फक्त 1 वाटीचा आज मी इथे दाखवत आहे. आणि 1 किलोसाठी सुद्धा आपल्याला किती लागणार आहे हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व प्रमाण दिलेलं आहे. 1 वाटी तांदळाच्या पिठासाठी आपण 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि अगदी पाव चमचा पापडखार घालायचा आहे. हे पाणी आपल्याला उकळत ठेवायचं आहे. भांडं घेताना जाड तळ असलेलं घ्यायचं आहे. पाण्याला एक उकळी आल्यानंतर यामध्ये आपण जे पीठ घेतलेली आहे तांदळाची 1 वाटी, ती पिठी यामध्ये घालून घ्यायची आहे. ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ मोजलेलं आहे त्याच वाटीने आपल्याला पाणीसुद्धा मोजून घ्यायचं आहे. तर हे बघा, सगळं पीठ यामध्ये घालून झाल्यानंतर आपल्याला या पाण्यामध्ये फक्त हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पीठ व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर यावरती आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅस अगदी बारीक करून ठेवायचा आहे आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. 2 मिनिटांनंतर गॅस बंद केलेला आहे आणि हे पीठ झाकून असंच आपल्याला 10 मिनिट ठेवायचं आहे. 10 मिनिटांनंतर आपण हे पीठ एका ताटामध्ये काढून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीने पीठ तळाला चिकटलं गेलं नाही पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यासाठी जाड तळ असलेलंच भांडं वापरायचं. आता हे पीठ आपल्याला एका लाकडी मॅशरने मळून घेऊया. हे पीठ मॅशरला चिटकत असेल तर थोडंसं पाणी लावायचं मॅशरला आणि व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पीठ गरम असतानाच आपल्याला मळायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने चांगलं हे पीठ मळून झाल्यानंतर या पिठाचा आता आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा हे पीठ आपल्याला कुकरमध्ये वाफवून घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे स्टीमर असेल तर त्या स्टीमरमध्ये सुद्धा एक 10 ते 15 मिनिट हे व्यवस्थित असं वाफवून घेतलं तरीही चालेल.
हे बघा, अशा पद्धतीने या पिठाचा थंड झाल्यानंतर चांगला गोळा तयार होतो. सुरुवातीला जरी आपल्याला हे पीठ पातळ वाटत असेल तरीसुद्धा थंड झालं थोडंसं की हे पीठ व्यवस्थित सेट होतं. आता मी कुकरच्या एका डब्यामध्ये हे सगळं पीठ काढून घेतलं आणि कुकरमध्ये खाली तळाशी 1 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये हा डबा ठेवला आणि एक 15 मिनिट चांगलं वाफून घेतलेलं आहे. कुकरच्या 5 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. 15 मिनिटांनंतर कुकर थंड झाला की बाहेर काढलं हे पीठ, तर हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित चांगलं वाफवलं गेलेलं आहे. हे पीठ व्यवस्थित शिजलं जाणं खूप महत्त्वाचं आहे. हे पीठ व्यवस्थित शिजलं गेलं नाही तर पापड्यांना चिरा पडतात किंवा पापड तुटू शकतात. म्हणून पीठ व्यवस्थित शिजवून घेणं आणि एकसारखं गरम असतानाच मळून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आता हे डब्यातलं पीठ पुन्हा एकदा मी ताटामध्ये काढून घेतलं आणि या लाकडी मॅशरने मळून घेते. गरम असताना हाताला चटके बसतील म्हणून या लाकडी मॅशरने आपल्याला हे व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने पीठ गरम असताना मी चांगलं मळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण हे पीठ पुन्हा डब्यात काढून घेऊया आणि या पिठाचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने हे सगळं पीठ मी एका डब्यामध्ये काढून घेतेय. हाताला जर चिटकत असेल तर पाण्याचा हात लावायचा आहे, पण तेलाचा हात लावला तर या पापड्यांना तेलाचा वास लागू शकतो आणि आपल्याला ह्या पापड्या वर्षभर साठवून ठेवायच्या आहेत, त्यामुळे याला तेलाचा वास लागायला नको, म्हणून आपण पाण्याचा हात लावून हे पीठ व्यवस्थित असं एकसारखं करून घेणार आहोत. तर आता पिठाचा छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि जर असं तुमच्याकडे पुरी यंत्र असेल किंवा पापड मेकर असेल त्यामध्ये हे पापड करून घेऊ शकता. खालून एक पॉलिथिन शीट लावायचं आणि वरून एक पॉलिथिन शीट आणि त्यामध्ये हा पिठाचा गोळा ठेवून हे बघा अशा प्रकारे प्रेस केल्यानंतर आपला पापड मस्त असा तयार होतो. तुमचे हे तांदूळ जर जुने असतील तर 2 वाट्या इतकं पाणी अगदी परफेक्ट होतं. जर तांदूळ नवीन असेल तर तुम्ही 1.5 वाटी इतकं पाणी वापरा. 1 वाटी पिठासाठी 1.5 वाटी पाणी वापरा. हे माझे तांदूळ जुने आहेत त्यामुळे 2 वाट्यांचं प्रमाण अगदी परफेक्ट असं होतं. तर हे बघा, अशा पद्धतीने हा पापड आपण दुसऱ्या एका पॉलिथिन शीटवरती काढून घेतला. जर असं मोठं पॉलिथिन शीट नसेल तर गव्हाचं एखादं पोतं असतं किंवा मोठी पिशवी असते ती कट करूनसुद्धा त्यावरती हे पापड तुम्ही घालून घेऊ शकता.
असं प्लॅस्टिकवरतीच आपल्याला हे पापड घालावे लागतात, तरच ते चांगले निघतात. तर अशा पद्धतीने मी सगळे हे पापड करून घेतलेले आहे. जर पुरी प्रेस नसेल तर दुसऱ्या एका ताटलीने तुम्ही प्रेस केलं तरीसुद्धा हे पापड खूप छान तयार होतात. एक दिवस मी घरातच फॅनखाली हे पापड सुकवले आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये हे पापड सुकवून घेतले. चांगले सुकल्यानंतर आता आपल्याला हे हवाबंद डब्यामध्ये पॅक करून ठेवायचे आहे. आता एक पापड मी तुम्हाला इथे तळून दाखवते. तेल चांगलं तापलेलं असेल तर त्यामध्ये हा पापड चांगला फुलला जातो. कमी तेल तापलेलं असेल तर पापड व्यवस्थित फुलला जात नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने दुप्पटपेक्षा जास्त हा पापड फुलला जातो आणि खूप मस्त हलका असा होतो. तर अशा पद्धतीने आज आपण हे तांदळाचे खिच्चे पापड बनवले, ते तुम्हाला कसे वाटले हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, अशा पद्धतीने इतके मस्त हलके खुसखुशीत असे हे पापड झालेले आहेत. तर असेच नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.